कबनूर ग्रामदैवत जंदीसाहेब ब्रानसाहेब उर्सानिमित्त कुस्तीप्रेमी नागरिक समिती कबनूर यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले आहे. या स्पर्धेत भारत विरुद्ध इराण या आंतरराष्ट्रीय लढतीसह महिला आणि पुरुष कुस्ती गटातील एकूण 64 कुस्त्या होणार आहेत. ही माहिती आयोजक अशोकराव पाटील आणि मिलिंद कोल्हे यांनी दिली. या कुस्ती मैदानातील प्रमुख आकर्षण म्हणजे भारत आणि इराणच्या दिग्गज पैलवानामधील थरारक सामने. प्रथम क्रमांकाची लढत महान भारत केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध इराणचा आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेता पैलवान हबीब इसानी. द्वितीय क्रमांकाची लढत भारत केसरी पैलवान अमित कुमार विरुद्ध आशियाई सुवर्णपदक विजेता पैलवान सालर इसानी. तृतीय क्रमांकाची लढत महाराष्ट्र केसरी बाला शेख विरुद्ध इराणचा आंतरराष्ट्रीय विजेता पैलवान सोहेल इराणी. महिला गटातही कुस्तीप्रेमींसाठी विशेष लढती होणार असून महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक असा रोमांचक कुस्ती सामना रंगणार आहे. पुरुष गटात पाच प्रमुख लढती तर महिला गटात तीन प्रमुख लढती होणार असून एकूण 64 कुस्त्या या स्पर्धेअंतर्गत पार पडणार आहेत. या भव्य कुस्ती मैदानासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुख्य पाहुणे म्हणून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार अमल महाडिक, आमदार विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर तसेच जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक आणि राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. दरवर्षी कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीने कुस्ती मैदान आयोजित केले जाते. मात्र यंदा कबनूरातील कुस्तीप्रेमींनी स्वतंत्र कुस्ती मैदानाचेही आयोजन केले आहे. त्यामुळे कबनूरात दोन कुस्तींचे मैदान 2 दिवस रंगणार आहे. मैदानी खेळाप्रती मुला मुलींचा आणि युवकांचा ओढ वाढावा या उद्देशाने हे विशेष आयोजन केल्याचे अशोकराव पाटील यांनी सांगितले. ही भव्य कुस्ती स्पर्धा शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता कबनूर ओढा येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी राहुल कांबळे, कुंदन आवळे, अनिल पाटील, अभिजित भरमगोंडा, दत्ता शिंदे, अप्पासो वाघमोरे, राजू सुतार, महेश शिरोडकर, कपिल सुतार, बबन इंगळे, युवराज कांबळे, विकास फडतारे, अप्पासो गोकावे, कबीर हजारे, बाळासो कामत, पप्पू पाटील, फिरोज फकीर, शांतीनाथ कामत यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. या भव्य कुस्ती मैदानाचा आनंद घेण्यासाठी कबनूर व परिसरातील कुस्तीप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आमच्या गावामध्ये जरी समजा आमचे वेगवेगळे राजकीय गट असले तर या उर्साच्या निमित्तानं आम्ही सगळं विसरून या कार्यक्रम पार पाडायसाठी सगळे एकत्र येतो आहे. दंगादोपा होऊ नये, गर्दी भरपूर इचलकरंजीमुळं आमच्या गावाला होत असत्या, दंगादोपा होऊ नये आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडावं असं सगळ्यांच्या मनात असतं आहे. त्या पद्धतीनं काम चालू असतं आहे. परंतु शर्यतीपासून ते तमाशा कलापथक परत बरेचसेच कार्यक्रम सगळे पार पडत असतात. त्यामध्ये ह्या वेळेला कुस्त्याचे मैदान 2 होत्या. या इतिहासामध्ये कबनूरच्या सरपंचपदावर बौद्ध सरपंच महिला बौद्ध सरपंच विराजमान झालेले आहे आणि त्यांचं पायगुण चांगलं आहे की मर्दानी खेळ, शौर्याचं खेळ या मैदानात 2 दिवस कुस्तीप्रेमींना बघायला मिळणार आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट, या कुस्तीच्या माध्यमातून गावच्या युवकांनी सलग 2 दिवस लाभ घ्यायचा आहे आणि आपली मुलं, आपली भाऊ किंवा आपली लहान घरातली मंडळी कसं व्यायाम करावं, कसं तिकडं दिशा द्यावं, त्या भावनेतनं तालमीत याला चालू करावं आणि कुस्तीचा नाद वाढवायचं ह्या भावनेनं आम्ही हे सगळं करतोय. आणि कुस्तीचा नाद आणि वाढवला आणि व्यायाम करायची सवय लागली तर प्रत्येक घरात एक पैलवान तयार होईल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतोय.